महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यातील घनदाट जंगल, त्या जंगलातील छत्तीसगड सीमेजवळ चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्री एका नक्षल्याने आपल्या साथीदारासह शरणागती पत्करली. हा व्यक्ती आहे मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ भूपती, याला सोनूही म्हणायचे. नऊ महिन्यापूर्वी याच्या पत्नीने आत्मसमर्पण केले होते. त्याच पावलावर पाऊल टाकत भूपतीने सुद्धा आत्मसमर्पण केले, पण त्याने एक मोठी अट ठेवली होती. मुख्यमंत्री उपस्थित असतील तरच मी शरणागती पत्करणार. अट पूर्ण झाल्याने एकूण साठ नक्षलासह सरेंडर झाला. हा नक्षलवादाच्या पन्नास वर्षाच्या इतिहासातील सर्वात मोठा धक्का आहे, ज्याच्यावर दहा कोटी रुपयाचे बक्षीसही होते. परंतु या दरम्यान अनेक घडामोडी घडल्या. राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्या दौऱ्यावर असतानाही भूपतीने अट ठेवल्याने गडचिरोलीला तात्काळ यावं लागलं. या संपूर्ण घटनेविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. मल्लोजुला वेणुगोपाल राव, ज्याला भूपती किंवा सोनू म्हणून ओळखले जाते, हा एकोणसत्तर वर्षाचा असून तेलंगणाचा रहिवासी आहे. पेदापल्ली जिल्ह्यातील एका साध्या कुटुंबात जन्मलेला हा तरुण बीकॉममध्ये पदवी प्राप्त केली आहे. पण अठराशे ऐंशीच्या दशकात तो पीपल्स वार ग्रुपमध्ये सामील झाला आणि नक्षल चळवळीचा एक प्रमुख चेहरा बनला. त्याचा मोठा भाऊ मल्लोजुला काटेश्वर राव उर्फ किशनजी हा देखील एक भयानक नक्षल होता, जो दोन हजार अकराच्या पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेला. भावाचं एन्काउंटर झाल्याने भूपतीने आक्रमक भूमिका घेतली होती. भूपतीने नक्षल चळवळीत चाळीस वर्ष काढली. तो कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया म्हणजे माओइस्टचा सेंट्रल कमिटीचा फायरब्रँड मेंबर व प्रवक्ता होता आणि सेंट्रल मिलिटरी कमिशनचा सदस्य होता, जो हल्ल्याची योजना आखणारा एक सर्वोच्च नेता आहे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील दंडकारण्य महाकोशल स्पेशल झोनला कमिटीचा कमांडर म्हणून त्याने दहशत माजवली. त्याच्या नेतृत्वाखाली अनेक मोठे हल्ले केले, ज्यात C R P F, S T F आणि डी आर जी जवान मारले गेले. भूपती नक्षल चळवळीचा आर्किटेक्ट म्हणून ओळखला जातो. त्याने छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणामध्ये अनेक मोहिमा आखल्या. भूपतीच्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीत तो अनेक मोठ्या नक्षल हल्ल्यामध्ये सामील होता. त्याच्यावर अनेक राज्यात कोटी रुपयांचे बक्षीस होते. महाराष्ट्रात सहा कोटी, छत्तीसगडमध्ये एक कोटी, तेलंगणा, ओडिसा, आंध्र प्रदेशमध्ये प्रत्येकी एक कोटी. पण भूपती इतका चतुर होता की त्याला पकडण्यात पोलिसांना यश येत नव्हते. तो स्वतः मागे राहून मास्टरमाइंड गेम खेळत होता. याच भूपतीने सहा एप्रिल दोन हजार दहाचा दंतेवाडा येथे मोठा हल्ला घडवून आणला. छत्तीसगडमधील दंतेवाडा जिल्ह्यात भूपती व त्याच्या नक्षल सहकार्याने सी आर पी एफच्या ताफ्यावर हल्ला केला, ज्यात शहात्तर जवान शहीद झाले आणि हा नक्षलवाद्याचा सर्वात मोठा हल्ला होता. भूपतीला या हल्ल्याचा मास्टरमाइंड म्हणून संशयित धरले जाते. याशिवाय तो छत्तीसगड, तेलंगणा, ओडिशा आणि आंध्र प्रदेशात अनेक हल्ल्यामध्ये सामील होता. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर त्याच्या नेतृत्वाखाली अनेक एन्काउंटर्स आणि हल्ले केले, ज्यात अनेक जवान शहीद झाले. गडचिरोली आणि अबुजमड भागात त्याने दहशत माजवली. भूपतीच्या कारकिर्दीत शेकडो लोक, जवान आणि नागरिक मारले गेले. याच्या रणनीतीमुळे नक्षल चळवळ मजबूत झाली, पण आता तीच रणनीती त्याच्या अंताची कारणीभूत ठरली. एकट्याने तब्बल साठ नक्षल लोकांना घेऊन शरण पत्करली.
चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची सकाळ साडेदहा वाजता गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील फोडेवाडा गावाजवळ छत्तीसगड सीमेवर भूपतीने आत्मसमर्पण केले. त्याच्यासह एकूण एकसष्ट नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. यात एक पॉलिटब्युरो मेंबर, दोन झोनल कमिटी मेंबर्स, दहा डिव्हिजन कमांडर्स आणि इतर दलाच्या सदस्यांचा समावेश आहे. त्यांनी चोपन्न शस्त्रे सोपवली, ज्यात अनेक फोर्टी सेवन रायफल्स आणि इन्सास रायफलाचा समावेश आहे. भूपतीची पत्नी तारका विमला चंद्रा सिदम हिने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये देवेंद्र फडणवीस समोर आत्मसमर्पण केले होते. यामुळे भूपतीला महाराष्ट्र पोलिसांवर विश्वास बसला होता. भूपतीच्या पत्नीवर तब्बल एक कोटी रुपयाचे बक्षीस होते. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये नागपूरला आत्मसमर्पण करणाऱ्या एक्स नक्षल अनिलने भूपतीला पत्र लिहिले. यात त्यांनी हिंसाचाराने होणारी मानवाची हानी आणि शरणागतीच्या फायद्याची चर्चा केली आणि पोलिसांना सरेंडर होण्याची विनंती केली. परंतु भूपतीने व त्याच्या नक्षल सेंट्रल कमिटीने नक्षल संघटना सोडण्यास नकार दिला. परंतु नुकतेच छत्तीसगडमध्ये नक्षल एन्काउंटर झाले होते, यामुळे तो पुरता घाबरला होता. भूपतीने आत्मसमर्पण करण्यासाठी स्वतः पोलिसांशी संपर्क साधला होता. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याने एक सहा पानाचे निवेदन जारी केले, ज्यात नक्षल सोडण्याची आणि शरणागती पत्करण्याची विनंती केली होती. या निवेदनानंतर त्याने तेलंगणा सरकारशी प्रथम संपर्क साधला, पण तिथे सकारात्मक बाबी न घडल्याने मध्यस्थामार्फत महाराष्ट्र पोलिसांशी बोलणी सुरू केली. गेल्या काही दिवसात त्याने महाराष्ट्र पोलिसांशी शर्ती आणि अटीवर चर्चा केली, ज्यामुळे हे आत्मसमर्पण शक्य झालं. तसेच गेल्या महिन्यात त्याने पॉम्पलेट्स आणि प्रेस नोट जारी करून शरण येण्याची इच्छा व्यक्त केली होती, ज्यामुळे गडचिरोली पोलिसांनी त्याच्या इंटेलिजन्स नेटवर्कद्वारे संपर्क साधला. हे सर्व त्यांच्या वैयक्तिक निर्णयाने सुरू झाले. तो गावकऱ्यासोबतही हिंसाचार सोडण्याबाबत चर्चा करत होता, पण त्याने सर्वात एक मोठी अट ठेवली होती. तो म्हणाला, सी एम फडणवीस उपस्थित असतील तरच मी शरण येईन. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पंधरा ऑक्टोबरला सकाळी गडचिरोलीत दाखल झाले. तिथे औपचारिक आत्मसमर्पण झाले. हे सर्व महाराष्ट्राच्या सरेंडर अँड रिहॅबिलिटेशन पॉलिसीमुळे शक्य झाले, ज्यात नक्षलवाद्यांना नोकऱ्या व घर आणि पुनर्वसनाची हमी दिली जाते. भूपतीच्या आत्मसमर्पणामुळे नक्षल चळवळीला मोठा धक्का बसलाय. तो नक्षल नेटवर्कचा व्हॉइस होता. भूपतीकडे असणाऱ्या माहितीवरून पोलिसांना अजून शंभर नक्षलवाद्याचे आत्मसमर्पण होण्याची अपेक्षा आहे. या सर्व सरेंडर प्रक्रियामध्ये गडचिरोली पोलिसांची, राज्याचे मुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खूप मेहनत आहे. पण याच नक्षलवाद्यांनी आपल्या अनेक जवानांना शहीद केले व अनेक निर्दोष नागरिकांची हत्या केली आहे. या प्रसंगी शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. भूपती याने आजपर्यंत केलेल्या दहशतवादी हल्ल्याविषयी आणि त्याच्या आत्मसमर्पणाविषयी आपल्याला काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.